मका पीक उत्पन्न हे चांगलं भेटते. त्यामध्ये मुख्य समस्या म्हणजे तण. तण नियंत्रणासाठी खूप काही प्रयत्न केले, पण पाहिजे असे काही तणावर नियंत्रण आले नाही. नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव दत्तात्रय दंडे, राहणार कानगुडवाडी, राशीन, कर्जत तालुका, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र राज्य. माझ्या कुटुंबाला पहिल्यापासून शेतीची आवड होती. आमचा पूर्ण एरिया मक्यासाठी वातावरण आणि माती चांगली आहे, त्यामुळं आम्ही खरीप आणि रब्बी दोन्ही सीझनमध्ये मका पीक ही घेतो. जेव्हापासून मार्केटमध्ये तो कॅलरीज एक्स्ट्रा आलं, तेव्हापासून मी कॅलरीज एक्स्ट्रा वापरतो आणि मला तणाव नियंत्रण भेटायला लागलं. कॅलरीज एक्स्ट्रा तणनाशक वापरल्यामुळं माझ्या उत्पन्नात वाढ झाली, त्यामुळं माझी आर्थिक परिस्थिती सुधारली. कॅलरीज एक्स्ट्रा वापरल्यामुळे मजुरांचा खर्च कमी झाला. कॅलरीज एक्स्ट्रा तणनाशक वापरल्यामुळे मका पिकाची काळोखी वाढते. कॅलरीज एक्स्ट्रा वापरल्यामुळे 3 दिवसात तण नियंत्रण चालू होते आणि 8 दिवसात पूर्ण रिझल्ट येतात. कॅलरीज एक्स्ट्रा बाकी 2-3 इतर औषधांसारखं मिक्स करायची जरूरत पडत नाही. इतर तणनाशक असे आहेत की मिक्स केल्यानंतर ते एकाच दिवशी फवारावं लागतात आणि कॅलरीज एक्स्ट्रा असा आहे की आपल्याला पाहिजे तेव्हा आपण सिंगल औषध असल्यामुळं यूज करू शकतो. कॅलरीज एक्स्ट्रा वापरल्यामुळं तण नियंत्रणमध्ये लव्हाळा ही दमादमाने मरतो. लव्हाळा ही गवत असं खतरनाक आहे की ती कुठल्याही तणनाशकनी जात नाही, पण कॅलरीज एक्स्ट्राने ती दमादमाने मरते. कॅलरीज एक्स्ट्रा वापरल्यामुळे तण नियंत्रण भेटले आणि उत्पन्नात वाढ झाली. माझं पाहून जवळचे शेतकरी तण नियंत्रणासाठी कॅलरीज घेतात. मका पिकामध्ये गवताची अवस्था 3 किंवा 5 पानावर असताना कॅलरीज एक्स्ट्रा हे 200 लिटर पाण्यात 1400 ml प्रति एकर फवारावे. कॅलरीज एक्स्ट्रा वापरायच्या आधी पूर्णपणे हलवून घ्यावे. मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की आपल्या मका पिकामध्ये तण नियंत्रणासाठी कॅलरीज एक्स्ट्रा वापरा आणि बिनधास्त राहा. एक्स्ट्रा येणे अगोदर जी मजुरांना खर्च व्हायचा, कॅलरीज एक्स्ट्रा यायच्या अगोदर जे इतर जे औषधं होते 2-3 वेळा मिक्स करावं लागायचे आणि त्याने साईड इफेक्ट शेती व्हायचा. ते कॅलरीज एक्स्ट्रा आल्यामुळे प्री औषध असल्यामुळे कुठलेही साईड इफेक्ट नाही, कारण कॅलरीज एक्स्ट्रा प्रीमिक्स तणनाशक आहे. Syngenta कंपनीचे प्रोडक्ट वापरल्यामुळे माझी आर्थिक परिस्थिती सुधारली. माझ्या मुलांचे चांगले शिक्षण चालू आहे आणि माझे कुटुंब खुश आहे. कॅलरीज एक्स्ट्रासारखं खूप चांगले तण नियंत्रणासाठी Syngenta कंपनीचे खूप खूप धन्यवाद. Syngenta calaris extra, फरक दिसन जेव्हा निर्णय योग्य असेल.